याने 500 कोटी घेतलेत शरद पवाराकडनं, याने नाव मोठं करून घेतलं, याने मोठमोठ्या सभांचा खर्च घेतला शरद पवाराकडनं. दनादन पोते, पेट्या नाही खोके नाही, दनादन पोते घेतलेले त्याने. बरं, त्याचबरोबर याने काय फक्त शरद पवाराकडनं घेतले असे का? नाही, सगळ्या उमेदवारांकडनं पण घेतले, प्रत्येक ठिकाणच्या आणि पक्षाकडनं पण घेतले. वाटेला गेला तुला माहित नाही, तुझ्यासारखा डुप्लिकेट माणूस तू कर तुझा नंगानाच, तुझा सगळं ना कसं उघडं करते बघ मी तुला दाखवते sangita wankhede काय, तुला दाखवते sangita wankhede काय, तुला सांगते मजा जरा कशी असते ती. हा डबल ढोलकी नाही, तू तर त्या मन्या जरांगेच्या पेक्षा पण डुप्लिकेट आहे. अरे जे लोक म्हणत होते ना तुझ्या वनवास यात्रेला त्यांनी विरोध केला होता ना, तो का केला आज कळतंय. आणि याने त्या अडचणीकरच्या हातावर 3 लाख रुपये दिले. इतका दलिंदर गोरगरिबांचं खाणार आहे हा. आणि माझ्या नावाखाली तर कितीकच उचलून आणले काय माहिती. याने भरभक्कम घेतलं या सभेच्या वेळेला, ज्याच्या जास्त गाड्या येतील त्याला मी तिकीट देणार. मी जे भाकीत करत होते ते भाकीत माझं सत्यात उतरलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, मी सांगितल्याप्रमाणे मी जे बोलत होते त्याच पद्धतीमध्ये अगदी तसंच समाजाला वेड्यात काढायचं काम या माणसाने केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीमध्ये समाजाला गपगुमान त्या ठिकाणी, आज तर काय तिथं चहाही नव्हता, कळलं ना, चहा सुद्धा नव्हता गेलेल्या लोकांना. इतकी वाईट अवस्था आजच्या लोकांची होती. कारण काय झालं माहिती का, त्याचं जे त्याला साध्य करायचं होतं ते त्याने साध्य केलेलं आहे. आणि हे सगळं त्याची गरज संपलेली आहे. त्याने त्या मागच्याच वेळेला सांगितलं होतं की आता तुम्ही लोकांनी यायची गरज नाही. बघा, सगळ्यात महत्त्वाचं सुरुवात मी तिथनं करते की तो शेवटच्या म्हणजे त्या दिवशी भाषणाच्या शेवटी त्याने सांगितलं होतं की काही गरज नाही प्रत्येकाने यायची, इथं गर्दी करू नका. आता जे उमेदवार आहेत त्यांनी ज्या बाकीच्या लोकांनी येऊ नका, आपली कामं करा आता शेतातली, विनाकारण शेतातली कामं सोडून येऊ नका, हा संदेश त्याने दिला होता. परंतु काही लोकांनी तो संदेश ऐकला नाही आणि ते गेले. तर त्यातमध्ये एक वृद्ध काकाही असतील कदाचित, कारण तो स्टेजवरनं म्हणत होता ह्यांचं वय आहे का, तो स्टेजवरनं म्हणजे काय तर तो हिनवतोय समाजातल्या गरिबांना. एक माणूस काय तंबाखू खात होता तर त्याला पण झाली का चोळून टाकली का तोंडात. अरे तू एवढ्या मोठ्या समाजाचं नेतृत्व करतो आणि तू तंबाखू कोण खातं, म्हातारं कोण आलं, अरे तुला अक्कल आहे का? समाजाला गोल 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 फिरवतोय, हा समाजाला मूर्खात काढतोय आणि काय साध्य आणि सिद्ध केलं रे बाबा तू यातनं? काय तू तीर मारलाय मोठा, तू कसला घमंड आहे तुला, तू काय करतोय तुझं तुला कळतंय का?
तुझं तुला तरी कळायला लागलंय का की तू काय करतोय, समाजाला संदेश काय देतो आणि यातनं काय निष्पन्न होणार आहे हे तुला निष्पन्न काही करायचंच नाहीये. तुला जे साध्य करायचं होतं ते तुझं झालेलं आहे. आणि आज त्याने बैठकीमध्ये सांगितलं, आज जे समाजासोबत त्याने चर्चा केली त्याच्यामध्ये त्याने स्पष्टपणे सांगितलं. बघा त्याचा मुद्दा काय होता, पहिलं तर ते बरळणं काही पण, आणि फडणवीसला असतंच तो म्हणजे वाट बघत असतो, फडणवीसला मला <clears throat> कसं टार्गेट करता येईल किंवा फडणवीसवर कसा विषय नेता येईल, तो जे त्याचं नेहमीप्रमाणे असतं ते थोडंसं घुमून फिरून आले की तो फडणवीसवर आपला ढकलतो. याने दनादन पोते, पेट्या नाही खोके नाही, दनादन पोते घेतलेले त्याने. बरं, त्याचबरोबर याने काय फक्त शरद पवारांकडनं घेतले असे का? नाही, आता हा सगळ्या उमेदवारांकडनं पण घेतोय प्रत्येक ठिकाणच्या, आणि पक्षाकडनं पण घेतोय. करेल करेल तुम्हाला मदत करेल, तुम्हालाच करेल मदत. म्हणजे काय तर याला क्लिअर हा काहीच सांगत नाही, क्लिअर हा बोलत नाही. क्लिअर बोललं म्हणजे काय माहिती का, गोत्यात हे काम, त्याच्यामुळे क्लिअर नाही, गोल गोल फिरवायचं. मी असं म्हणलं, मी असं म्हणलं नाही, मला ते करायचं, मला ते करायचं नाही, मी कधी म्हणलं, मी कधी बोललो, मी समाजाचा आहे, मी समाजाचा नाही, मी काय एका जातीचा आहे का, मी एका जातीचा नाही. हे अगदी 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 बाष्पळ सगळं काही, अगदी बाष्पळ सगळं काही, अर्थहीन, ज्याला अर्थच नाहीये काही. आंदोलन किंवा ज्या काय आपला लढा होता तो कधीच याने भरकटवलेला आहे. मी वारंवार सांगते की माझा मराठा समाजाला कधीच विरोध नाही, का असेल? अगदी पहिल्या मूकमोर्चापासून मी सोबत आहे. माझं लेकरू 5 वर्षाची होती, माझी पिल्ली छोटी माझी 5 ते 6 वर्षाची असेल, टुनू टुनू चालत होता. अहो 16 किलोमीटर चालली ती पुण्यामध्ये माझी पोरगी, मूकमोर्चामध्ये आम्ही सामील झालो होतो. तर तेव्हापासून मी त्या लढ्यामध्ये आहे. मी कसा बरं मी असं करेल? ज्या ज्या लोकांनी दलाली केली त्या त्या लोकांच्या विरोधात मध्ये मी बंड पुकारलं, मी विचार केला नाही. ज्या लोकांना मी अगदी मनापासून सपोर्ट केला, पण ज्या वेळेला मला कळलं की हे गद्दार आहेत त्यावेळेला तेवढाच त्यांचा विरोधही मी केला, तेवढ्याच कडाक्याने. आणि एक काळ्या तोंडाच्या मन्या जरांग्या, तू त्याला मांडीला मांडी लावून बसतोय आणि चार भिंतीच्या आत तू काय काय रे तुझी मीटिंग करतोय बंद दाराआड. तुला मी दररोज आव्हान देणार, तू जर तुझा बाप एक आणि तुझी आई नेक असेल ना, कर ना तुतारीचा प्रचार खुल्याम कर, जसा आम्ही करतोय महायुतीचा प्रचार करतोय आम्ही, कारण जातीवंत आहोत, आमचा बाप एक आहे आणि आमची आई नेक आहे. हा, आम्ही ना डुप्लिकेट नाही रे तुझ्यासारखे चोरून चोरून प्रचार करणारे. तू चोरून चोर माणूस आहे, तू समाजाला लुटलंय तू. याने 500 कोटी घेतलेत शरद पवाराकडनं, याने नाव मोठं करून घेतलं, याने मोठमोठ्या सभांचा खर्च घेतला शरद पवाराकडनं, का तर याला शरद पवाराला मोठा करायचा होता. आणि आज गोरगरीब जनतेला म्हणतो पैसे खाऊ नका, 500-1000 रुपये तुम्ही काय मोठे होणार नाही, जातीशी गद्दारी करून. अरे तू केली आहे गद्दारी, एक गद्दार सगळ्यात मोठा तू आहेस. गद्दारी तू केली जातीशी आणि तू आम्हाला शिकवतोय. आम्ही ना धर्माशी गद्दारी करणार ना जातीशी गद्दारी करणार. आम्ही जातीवंत मराठे आहोत, हिंदुत्ववादी मराठे, छत्रपती शिवरायांचे मराठे आहोत. ए भेकडा, तुझ्यासारखे मुघली मराठे नाहीयेत आम्ही. आम्ही मुघलांच्या सैन्यामध्ये काम नाही केलं. हा, छाती ठोकपणे सांगतो, छत्रपतींच्या सैन्यामध्ये काम केलंय आम्ही, आमच्या पूर्वजांनी. हा, तुझ्यासारखे ना चोंबडेपणा आम्ही केलं नाही. हा, तुझ्यामध्ये पक्का खोपडे घुसलेला आहे. हा, तू कमी नाहीये. अरे तू नीच माणूस आहे. तू जातीच्या नावावर आहे ना कलंक आहे तू, कलंक. तू जो काय ना काय केलंय आज यांनी मला सांगा ना, काय केलंय यांनी समाजासाठी? हजारो मुलांवर गुन्हे दाखल झाले. काय चिथावणीखोर भाषणं, याची चिथावणीखोर भाषणं असतात. अरे दोन पोरांनी हायवे जाम केला, एक पोरगा तर आडवाच पडला होता बुवा. म्हणजे पोरांनी परत केलं पाहिजे तसं. हा म्हणत नाही तसं काही करू नका, असं अजिबात करायचं नाही. तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, घरी तुमचे आई वडील आहेत, तुमच्या पुढे तुमचं भविष्य आहे, तुमचं करिअर आहे. नाही, हा त्यांना आणखी चिथावणीचं पाणी देतोय. म्हणजे पोरांनी, तरुण मुलांनी काय केलं पाहिजे, पुन्हा त्या वाटेला गेले पाहिजेत. इतका नीच आहे. अरे तू सांगतोय की मोठमोठ्या नेत्यांची मुलं कुठल्या शाळेत, तुझ्या पोरं कुठल्या शाळेत सांग ना, तुझ्या पोरांना झोपायला लाव ना रस्त्यावर. गोरगरिबांच्या लेकरांना झोपायला लावतो ना, तुझ्या पोरांना झोपायला लाव ना रस्त्यावर, त्यांना झोपायला लाव, त्यांना सांग आंदोलन करा, उपोषण करा, सामील व्हा. <coughs> त्यांना नाही, नाही का? अरे मग त्या नेत्यांमध्ये आणि तुझ्यामध्ये काय फरक पडला रे? हे जे तू बोलतोय ना हे सगळे संगीता वानखेडेचे बोलेत. मी भाषणांमध्ये बोलायची की नेत्यांचे पोरं कुठे आहेत आणि आपली पोरं कुठे आहेत? सगळं माझं चोरलेलं आहे यांनी, चोरांनी. हा चोरच आहे, जातीवंत चोर या. यांनी ना माझ्या भाषणाच्या क्लिप चोरतोय, माझे शब्द चोरतोय, सगळं काही माझं चोरून चोरून मांडत असतो. आपली लेकरं मोठी करायची हे मी बोलायची. हा योगेश केदारनी नाव नाही घेऊ त्याचं दलिंद्र्याचं तर, पण त्यांनी ज्या वेळेला आहे ना त्यांनी पण माझा लय मोठा नाही का बळीचा बकरा केलाय भिकार चोटानी. जर कसा भांडा फोडते बघा योगेश केदारचा, लक्षात ठेवा. सुट्टी नाही त्याला पण, सुट्टी नाही त्याला. त्याचा तर इतका बाजार उठवणार आहे योगेश केदारचा, लिहून ठेवा. ते आला का बब्या, तू कुणाच्या वाटेला गेला तुला माहित नाही.
तुझ्यासारखा डुप्लिकेट माणूस तू कर तुझा नंगानाच, तुझा सगळं ना कसं उघडं करते बघ मी. तुला दाखवते संगीता वानखेडे काय, हा तुला दाखवते संगीता वानखेडे काय, तुला सांगते मजा जरा कशी असते ती. हा डबल ढोलकी नाही, तू तर त्या मन्या जरांग्याच्या पेक्षा पण डुप्लिकेट आहे. अरे जे लोक म्हणत होते ना तुझ्या वनवास यात्रेला त्यांनी विरोध केला होता ना, तो का केला आज कळतंय मला. तू किती डुप्लिकेट आहे, तू पैशासाठी किती हपापलेला माणूस आहे ते कळलाय तुझा डाव सगळा कळलाय मला तुझा, तुला दाखवते मजा. हा तर हे असे नीच माणसं आहेत ना, नीच समाजामध्ये पैदा झालेले हे दलिंदर किडे, हा हे संपले पाहिजे तो अगोदर. ह्यांच्यामुळे समाजाचं वाटोळं झालेलं आहे दलिंद्र्यांमुळं. हा ह्यांच्यामुळे ना समाजाचं वाटोळं झालेलं आहे या दलिंदर लोकांमुळे. यांनी फार मोठं वाटोळं केलं समाजाचं. काय केलं याने का, हा योगेश केदार धोतर घालून जायचा, धोतर घालून हिंदुत्वाची मशाल माझ्या हाती आहे, मी ती विझवणार नाही. काय याचे मोठे मोठे शब्द तुम्हाला काय आता कुठे गेलं? तू पण नमाज पडतो का, जातो का तिथं मस्जिदमध्ये? अरे अरे लाजा धरा जरा लाजा. हा त्या शिंदे साहेबांकडनं फायदा घेतला करून, पोट घेतलं भरून, पोतं घेतलं भरून, हा कुठं बिझनेस चालू केला नवीन नाही का, आणि आता भरलं पोट तर निघला का? 4 दिवसात आला नाही तर तू तुला तिकीट द्यायचं शिंदे साहेबांनी, नाही तिकीट दिलं तर पळाला इकडं. अरे तुझ्यासारखे डुप्लिकेट आहेत ना ते तर पहिलेच संपले पाहिजे समाजातले. तुझ्यासारखे जे स्वतःचा फायदा करून घेणारे दुसऱ्याच्या नावाखाली, त्या हडसणीकरच्या नावाखाली याने 15 लाख रुपये आणले त्याला घर बांधायचं, त्या पोराला घर बांधायचं म्हणून त्या शिंदे साहेबांनी 15 लाख रुपये दिले त्याला. त्या काल सांगितलं मला त्या हडसणीकरच्या एका मित्रांनी, आणि याने त्या हडसणीकरच्या हातावर 3 लाख रुपये दिले. इतका दलिंदर गोरगरिबांचं खाणार आहे हा. आणि माझ्या नावाखाली तर कितीकच उचलून आणले काय माहिती भिकार चोटाने. निघणार आहे तुझं सगळं बाहेर, सुट्टी तर तुला पण नाही बघ, तुझा बाजार उठवणार चांगला. हा तर अशा पद्धतीमध्ये ह्या नीच आणि दलिंदर लोकांनी समाजाचं वाटोळं लावलेलं आहे आणि समाजाचं वाटोळं केलेलं आहे यांच्या फायद्यासाठी. याने भरभक्कम घेतलं या सभेच्या वेळेला, ज्याच्या जास्त गाड्या येतील त्याला मी तिकीट देणार, याची घोषणा बरं का सभेच्या वेळेला. याचा आतून सांगणं, हा तू पाठव ना गाड्या, तू भावी आहे ना, तुला उभं राहायचंय ना, भावी आमदार आहे ना, तू इच्छुक आहे ना, गाड्या पाठव. पहिला जो या माणसाने सुरुवात केली आज, ती कशाहून केली हो? हिंदू धर्म. हिंदू धर्माला दोष दिला या माणसाने. काल जाऊन हा मुसलमान धर्मगुरूंना जाऊन भेटतोय आणि आज बोलतोय की हिंदू धर्म हा हिंसक आहे, हिंदू धर्म हा चांगला नाहीये, हिंदू धर्माने आम्हाला काय दिलंय, हिंदू धर्माने आमचा उपयोग करून घेतलाय. कोण आहे तू तुझा उपयोग करून गेला हिंदू धर्माने? मूर्खा. अरे तू हिंदूच आहे तर तुझा उपयोग कसा करून घेईल हिंदू धर्म?
हिंदू ही जात नाहीये की या जातीने माझा उपयोग करून घेतला. हिंदू हा धर्म आहे, धर्म आत्मा आहे आणि आत्मा कधीही कुणाचा उपयोग करून घेत नाही रे मूर्ख माणसा. काय पेरतोय तू? तू काय पेरतोय? जे मराठे ज्यांनी रक्त सांडलं हिंदुत्वासाठी, तू काय त्यांच्या डोक्यामध्ये भिनवून देतो रे? परंतु ते जातीवंत हिंदुत्ववादी मराठे कधीही तुझं ऐकणार नाहीत. जातीवंत हिंदुत्ववादी मराठे हे हिंदुत्वालाच पसंती देतील. उद्या तू म्हणशील तुमचे देव काढा फेकून द्या, उद्या तू म्हणशील मंदिरातच जायचं नाही, आता नमाज पढू आपण, प्रार्थने त्या नमाजमध्ये जास्त शक्ती आहे नाही का? यांनी सुरुवात केली ना कालपासनं. हा का बरं हिंदू धर्मामध्ये हिंदू गुरु नाहीयेत? नाहीयेत का? हिंदू धर्मगुरु नाहीयेत? तुला काय एवढी गरज पडली त्यांच्या पुढे जाऊन झुकायची आणि लोळायची? त्यांच्या मूठभर मतांनी काय एवढा फरक पडणार आहे? पण नाही, तुला त्यांची शक्ती वाढवून द्यायची आहे ना, तुला त्यांची शक्ती वाढवून द्यायची आहे. आणि त्यासाठी काल तू त्यांच्या पायावर डोकं ठेवायला गेलाय. काय झुकतोय रे तू त्यांच्या पुढं? आई गो, काय झुकतोय हा, देवा देवा देवा. पण ह्यांनी बघत असाल तुम्ही, ह्यांनी रक्त सांडलंय हिंदुत्वासाठी. आपल्या आया बहिणींची आबरू लुटणारे हेच होते. माझ्या छत्रपती संभाजी राजांना तुकडे तुकडे करून मारणारे हेच होते, यांचेच पूर्वज होते. छत्रपती संभाजीनगर नाव ज्या वेळेला त्या शहराला द्यायचं, त्याचा विरोध करणारे हेच धर्मगुरू होते. आणि तोच जलील होता, तोच भिकारडा जलील, जो मुंबईला जाताना अखंड रस्त्याने जिथे जिथे माझ्या संभाजी महाराजांच्या नावाचा बोर्ड दिसेल त्या त्या ठिकाणी काळ फासत गेला.